बघा त्या पाय बघा, लक्ष द्या पायाकडे.
पाय पुढे टाकतोय तो बघा.
हो.
समित, ठेवूया.
इकडे इकडे इकडे, हे घे, हे घे. बघा त्या पाय बघा, लक्ष द्या पायाकडे.
पाय पुढे टाकतोय तो बघा.
समित, ठेवूया.
इकडे इकडे इकडे, हे घे, हे घे.
हा, ट्रॅक्टर नको.
पारंपरिक.
झाले म्हणताना आठवण
पठार पडले लगेच. आता मला.
करायला पाहिजे.
काल जरा दूध येऊन घेतले तू येणार म्हणून हे घेतला. तू येणार म्हणून.
झाला? चला.
ए, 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 कुठलं घे. रुपा कुठे गेली? ए आर्या, ये लवकर.
सरळ घे मल्हार.
अरे खाली आला हे अरे.
काय सांगाल, शेती कामाला सुरुवात झालेली आहे, पावसाने सुद्धा उसंत घेतली आहे, काय एकंदरीत परिस्थिती?
पाऊस यावर्षी लवकरच चालू झालेला आहे होता आणि पाऊस हा भरपूर यावर्षी लागला आहे. शेतकऱ्यांचे आमचे भरपूर नुकसान झालेले आहे आणि आता रोहिणी चालू झालेली आहे, त्यामुळं थोडा पाऊस थांबल्या कारणानं आम्ही पेरणी चालू केलेली आहे आणि आम्ही बैलांच्या बैल जोडूनच आम्ही जुंपूनच शेती करतो आणि आम्ही तांत्रिक मशनरीने शेती करत नाही.
काय
आम्ही पारंपरिक आमचे बैलांच्या जीवावरच आम्ही शेती करतो.
ठीक आहे. धान्य आपण कोणत्या पद्धतीने वापरताय इकडे आता?
धान्य आम्ही काही विकत आणतो, काही आम्ही आमची नेहमीची बियाणे ती वापरतो, काही पण बियाणे पण एवढी महाग झालेली आहेत तीही शेतकऱ्यांना आता परवडत नाही. त्यामुळे आम्ही जी जुनी बिया आहेत तीच आम्ही पेरणी स्वतः बी काढून पेरतो.
आपलं नाव?
माझं नाव अंकुश सखाराम शितप, मुक्काम विले, तालुका जिल्हा RATNAGIRI.
ओके. आता विदाउट.